नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळाच विषय घेऊन आपण बोलणार आहोत आणि त्याच्याबद्दल सगळ्यांना खूप उत्सुकता असते. हा विषय असा आहे की अगदी चार्वाकापासून जी दर्शन आहेत तेव्हापासून चर्चेला गेलेला विषय आहे आणि या विषयाचे प्रूफ्स किंवा ह्याचं ठोकताळा हे झालं का नाही असं समजणं हे एवढं सोपं नाही आहे. आणि तो विषय आहे तो म्हणजे पुनर्जन्म. अनेक धर्म वेगवेगळ्या प्रकारची जी तत्वज्ञान मांडतात तर त्याच्यामध्ये काही धर्म आहेत, काही धर्मामधले काही पंथ आहेत की जे पुनर्जन्म मानतात आणि काही धर्म आहेत, काही धर्मामधले काही पंथ आहेत की जे पुनर्जन्म मानत नाहीत. पुनर्जन्म असं म्हटल्यानंतर अनेक वेगवेगळे प्रश्न निर्माण होतात की ज्याच्यामध्ये एक प्रश्न असा आहे की जीव आणि आत्मा याच्यामध्ये फरक काय आहे. दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे या जन्मातलं जे कर्म आहे त्याचं फळ पुढच्या जन्मात मिळतं का, किंवा या जन्मामध्ये आम्ही मागच्या जन्मातलं जे कर्म आहे त्याचं फळ भोगतो का. त्याच्यानंतर मृत्यू झाल्यानंतर आत्म्याचं काय होतं. आणि याचबरोबर गमतीचा भाग असा आहे की प्रत्येक धर्मामध्ये एखादी व्यक्ती गेल्यानंतर ज्या काही क्रिया सांगितलेल्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तशा हिंदू धर्मामध्ये काही स्पेसिफिक क्रिया सांगितलेल्या आहेत ती व्यक्ती गेल्यानंतर आणि दरवर्षी करायच्या, म्हणजे अंत्येष्टी हा विधी आणि श्राद्ध हा विधी. तर याला काही अर्थ आहे का, ह्याच्यातून काही साध्य होतं का? त्यामुळे हे जे अंत्यसंस्कार आपण म्हणतो त्याचा काही संबंध आहे का पुढच्या जन्माशी? किंवा त्याच्यातून आणखी एक मुद्दा असा निर्माण होतो की समजा एखादा जीव जो आहे तो जर राहतच असेल तर तो मृत्यूनंतर पुढच्या जन्माच्या मध आधी म्हणजे मधल्या काळामध्ये कुठे असतो आणि कसा असतो.
सद्गती मिळवण्याचा म्हणजे पुढच्या जन्मातली जी गती आहे ती मिळवण्याचा खात्रीशीर काही मार्ग आहे का? चांगली गती मिळावी पुढच्या जन्मी म्हणून काही खात्रीशीर मार्ग आहे का? आमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती अत्यवस्थ आहे, अगदी बरं नाही आहे, डॉक्टरनी सांगितलं की आता काही होऊ शकत नाही, तर त्यांना चांगली गती मिळण्याकरता आम्ही काय करू शकतो का? आपण काय करू शकतो का? पुनर्जन्मात पुढच्या जन्मातलं जे कर्म आहे त्या कर्माचा संबंध जो आहे या कर्माशी तो कसा लागतो, या जन्मातल्या कर्माशी तो कसा लागतो? आपण या जन्मातून पुढच्या जन्मात काय नेतो आणि काय नेत नाही? ह्याच्यातून आणखीन एक इंटरेस्टिंग प्रश्न तयार होतो, तो असा की जुळी मुलं जी एकाच वेळी जन्माला येतात त्यांचे मागच्या जन्मामध्ये काही खरंच संबंध असतात का? या सगळ्या लोकांच्या आमची समजा पुनः मागच्या जन्माची आणि या जन्माची जर पत्रिका बघितली तर त्याच्यात काही साम्य असतं का? एखाद्या व्यक्तीला जन्मखुणा का असतात? काही लोकांना जन्मतःच दोष का निर्माण होतात? या सगळ्याबद्दल, या सगळ्या विषयाबद्दल सनातन धर्माचे ग्रंथ म्हणजे उपनिषद, पुराण, गीता काय सांगते? कर्माचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत आणि कोणत्या प्रकारच्या कर्माचं काय फळ मिळतं? या जन्मातल्या आपल्या इच्छांचा पुढच्या जन्मावर काय परिणाम होतो? आपला पुढचा जन्म कुठल्या कुटुंबामध्ये येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे? आपल्याला जी पूर्वजांबद्दलची स्वप्न पडतात ती खरंच रिलिव्हंट असतात का? ती खरी असतात का? असं काही जण म्हणतात की गर्भवती स्त्रीने अंत्ययात्रेमध्ये सामील होऊ नये, ग्रहणाच्या वेळी काळजी घ्यावी, तर त्यात काही अर्थ आहे का? मृत्यूनंतर आत्म्याचा किंवा जीवाचा आकार केवढा असतो? ऍक्च्युली ज्यावेळी तो देह सोडतो त्यावेळी त्याचा आकार केवढा असतो? पितृलोकातील जी कालगणना आहे ती कशी असते आणि त्याला काही आधार आहे का? असे डोहाळे जे असतात ते आणि पूर्व पुनर्जन्माचा काही संबंध आहे का? पुनर्जन्माचा एखाद्या व्यक्तीवर असलेला जो परिणाम आहे, जो दृढ परिणाम आहे, तो कसा ओळखावा? हे आणि असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असतील.
तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला याच्यात इंटरेस्ट असेल तर ती सांगण्याकरता आपण एक नवीन ग्रंथ घेऊन आलेलो आहे आणि त्याचं नाव आहे पुनर्जन्माच्या सत्यकथा. अर्थातच नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की या सगळ्या प्रश्नांची आपण थेरॉटिकल उत्तरं दिलेली नाहीत, तर ज्या व्यक्तींना त्यांचा पूर्वीचा जन्म आठवतो तो व्हॅलिडेट झालेला आहे, त्यांनी त्या जन्मातली माणसं ओळखलेली आहेत, त्यांनी त्यांच्या त्या जन्माच्या कथा सांगितलेल्या आहेत, त्यांनी त्या जन्मातल्या वस्तू ओळखलेल्या आहेत, ती गावं ओळखलेली आहेत, अशा अनेक कथांचं डॉक्युमेंटेशन आहे त्या न्यूजपेपरमध्ये छापून आलेले आहेत. या सगळ्याचा अभ्यास करून आणि याचे काही अंशी पुरावे सादर करून त्यांच्या या जन्मातल्या आणि पूर्वजन्मातल्या पत्रिकांचा अभ्यास करून या सगळ्या प्रश्नांची समर्पक उत्तरं देण्याचा हा खटाटोप आहे, हा प्रयोग आहे, हा प्रयत्न आहे. आणि या विषयाला आत्तापर्यंत काही पुरावे नव्हते, तर सनातन धर्माच्या दृष्टिकोनातून सनातन धर्मातल्या ज्या काही संस्कार आहेत, ज्या क्रिया आहेत, जे मंत्र आहेत, त्याला काही आधार आहे का या प्रश्नाचं उत्तर आपण अशा घटनांमधून, सत्यकथांमधून शोधायचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या धर्मांचे जे अंत्यसंस्कार आहेत त्या वेगवेगळ्या धर्मांच्या अंत्यसंस्काराचा त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच्या स्थितीवर, म्हणजे त्या जीवाच्या मृत्यूनंतरच्या स्थितीवर काही परिणाम असतो का, आणि प्रत्येक धर्माच्या व्यक्तीचं मृत्यूनंतरचं जीवन कसं सिमिलर असतं किंवा कसं वेगळं असतं याच्याबद्दलचे काही अनुभव आणि व्हॅलिडेशन्स असलेले जे पुरावे असलेल्या ज्या घटना आहेत त्या सगळ्यांचा साकल्याने विचार करून आत्ता जी आपण वेगवेगळे प्रश्न पाहिले त्या प्रश्नांची उत्तरं मांडण्याचा हा एक प्रयत्न आहे. तुम्हाला या विषयामध्ये किंवा या प्रश्नांमध्ये काही इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला यातले काही प्रश्न पडले असतील तर हे जे नवीन पुस्तक आहे पुनर्जन्माच्या सत्यकथा ते तुम्ही नक्की वाचा. वाचल्यानंतर तुम्हाला ते कसं वाटतंय, तुम्हाला काही आणखीन प्रश्न पडले का किंवा आहेत का ते मला कळवा, तुमचे अभिप्राय कळवा, त्याची मी अगदी वाट पाहतोय.
तर तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं ते वाचून मला नक्की सांगा. धन्यवाद.